खरे तर माणूस शेवटच्या श्वासापर्यंत एक विद्यार्थी म्हणूनच जीवन जगत असतो. रोज नवीन काहीतरी शिकत असतो. मात्र आज आपण बघणार आहोत ज्यांनी शेतात काबाड कष्ट उपसत म्हातारपण आलेल्या आजींनी यंदाची परीक्षा दिली आणि चक्क 98% गुण मिळवत YAVTAMAL जिल्ह्यात अव्वल नंबरही पटकाविला. आजींनी हातात कधी पाठीपुस्तक घेतले नाही, कधीही शाळेत न गेलेल्या, परंतु आता उतारवयात शिक्षणाची संधी मिळताच संधीचे सोने करणाऱ्या या आजी एकट्याच नाहीत, त्या आहेत दोघी. एकीचे नाव मीरा मारुती पेंदोरे तर दुसरीचे नाव सुशीला पुंजाराम ढोके असून प्रौढ असाक्षरांसाठी झालेल्या परीक्षेतील टॉप वयोवृद्ध विद्यार्थ्यांची ही यशोगाथा आहे. प्रौढ असाक्षरांना शिकवून त्यांची 150 गुणांची परीक्षा घेण्यात आली. त्याचा निकाल नुकताच राष्ट्रीय युक्त विद्यालय मंडळातर्फे जाहीर करण्यात आला होता. त्यामध्ये मीरा पेंदोर राहणार अकोला बाजार, तालुका YAVTAMAL आणि सुशीला ढोके राहणार घारफळ, तालुका बाभुळगाव या दोन आजीबाईंनी चक्क 98% गुणांची कमाई करत इतर ज्येष्ठ महिलांपुढे आदर्श ठेवला आहे.
की माणसाचं आयुष्य जे आहे त्याच्यापेक्षा जे सुंदर होण्यासाठी आणखीन मोठ्या प्रमाणात शिक्षणाची गरज आहे. बऱ्याच वेळा असं काही घडतं की काही कारणास्तव आपल्याला शिक्षण मधातून सोडून द्यावं लागतं, परंतु आपल्या मनामध्ये इच्छा असते की आपण पुन्हा शिक्षणाच्या प्रवाहात यावं. शासनाने स्थापन केलेल्या मुक्त विद्यालयामध्ये आमच्या YAVTAMAL जिल्ह्यातील सुशीला ढोके आणि मीरा पेंदोर ह्या दोन्हीही महिला भगिनी अव्वल आलेल्या आहेत. ही आमच्या यवतमाळवासियांसाठी, ग्रामीण भागासाठी फार महत्त्वाची अशी गौरवास्पद गोष्ट आहे. शिक्षणाशिवाय तरणोपाय नाहीत आणि शिक्षणाला वयाचं बंधन नाहीत. माणसाचं प्रत्येक अनुभव हे शिक्षण असतं. माणूस जेव्हा मरतो ते सुद्धा एक प्रकारचं शिक्षण आहे, कारण तो अंतिम अनुभव असतो असं आपण मान्य करतो. याचा अर्थ माणसानं सतत शिकत राहिलं पाहिजे. कोणत्याही कारणास्तव आपण शिक्षणापासून जरी दूर गेलो तरी आपण पुन्हा शिक्षणाच्या प्रवाहात येण्यासाठी ह्या काही नवीन संकल्पना आहेत त्याचा अंगीकार आपण केला पाहिजेत आणि जास्तीत जास्त शिक्षण कसं घेता येईल, वयाचं बंधन विसरून आपण नेहमी सतत अभ्यास केला पाहिजे असंच आपण या ठिकाणी म्हणू शकतो. आणि यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचे खूप खूप आपण अभिनंदन करूया, कारण मनुष्य हा आयुष्यभर विद्यार्थीच असतो, तो नेहमी शिकत राहतो, शिकत राहिलं पाहिजे, अध्ययन करत राहिलं पाहिजे असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो. धन्यवाद.